नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथील अवैध धंद्यांवर पोलिसांच्या धडाकेबाज कारवाया. हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त, दोन महिलांना अटक, 17 हजारांचा मुद्देमाल जप्त. अवैध दारू, गांजा, जुगार तसेच गुटखा विक्री यांसारख्या गैरधंद्यांविरोधात लोणी काळभोर पोलिसांनी मागील 11 महिन्यांत व्यापक प्रमाणात मोहीम राबवून धडाकेबाज कारवाया केल्या आहेत. या कालावधीत अवैध दारू व्यवसायांवर 103, अवैध गांजा विक्रीवर 14, अवैध जुगारांवर 25 तसेच अवैध गुटखा वाहतूक व साठ्यावर 1 अशी एकूण 153 दखलपात्र कारवाया करण्यात आल्या आहेत. याशिवाय अवैध मटका व्यवसाय करणाऱ्या दोन इसमांवर MPDA कायद्यान्वये कठोर कारवाई तर एका अवैध जुगार चालकास आणि एका दारू विक्रेतीस तडीपार करण्यात आले आहे. या सततच्या मोहिमेचा भाग म्हणून रविवारी दिनांक 7 डिसेंबर रोजी लोणी काळभोर, तालुका हवेली, ग्रामपंचायत हद्दीतील बेटवस्ती परिसरात पोलिसांनी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून दोन महिलांना अटक केली. सकाळी 9च्या सुमारास झालेल्या कारवाईत 17,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेल्या संशयितांमध्ये तुळसाई निवृत्ती राखपसरे, वय 60, सविता मोहन राखपसरे, वय 34, दोघी राहणार राखपसरे वस्ती, थेऊर फाटा, कुंजीरवाडी, तालुका हवेली यांचा समावेश आहे. पोलीस तपास पथक गस्त घालत असताना खबऱ्यामार्फत बेट वस्ती परिसरातील झाडांच्या आडोशाला हातभट्टी दारू तयार केली जात असल्याची माहिती मिळाली. तातडीने कारवाई करत पोलिसांनी छापा मारला असता दोन्ही महिला हातभट्टी दारू तयार करण्याचे साहित्य व रसायनांसह दारू तयार करताना आढळल्या. कारवाईत तुळसाई राखपसरे यांच्या ताब्यातून 235 लिटर तयार रसायन व साहित्य, किंमत 11,750 रुपये, सविता राखपसरे यांच्या ताब्यातून 120 लिटर दारूचे रसायन व साहित्य, किंमत 6,000 रुपये असा एकूण 17,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे म्हणाले, मागील 11 महिन्यांत विविध अवैध धंद्यांवर 153 दखलपात्र कारवाया केल्या आहेत. MPDAसह तडीपारीची कठोर पावले उचलली आहेत. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन हा आमचा निर्धार असून पुढील काळातही अशाच कडक कारवाया सुरू राहतील. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.